घेऊन येतात आणि ते जे आहे ते शेतात रात्रभर राहतात. मेंढरं जे आहे ते आपल्या खाण्याच्या माध्यमाने ते सगळं शेत साफ करतात. म्हणजे मेंढरं कधी शेतात असू शकतील? मेंढरं असू शकतील जे आहे ऑटम, फॉल सीझन किंवा शरद ऋतू, जे इस्रायलमध्ये सप्टेंबर महिन्यात असतं. हालेलुया. दुसरी गोष्ट म्हणजे की मेरी आणि योसेफ का आले होते तिथं? का ते बेथलेममध्ये आले होते? ते का बेथलेममध्ये राहत नव्हते, ते राहत होते नाझरतमध्ये. का ते एवढा लांब प्रवास करून थंडीत ते आले? तर प्रियांनो, तेव्हा असं झालं की जे रोमन साम्राज्य होतं त्यांनी एक हुकूम काढला की तुम्ही जाऊन बेथलेमला तुम्ही आपलं नावं नोंदवणं सेन्सससाठी. आता कुठलाही साम्राज्य जो आहे थंडीच्या वेळेस असे नियम काढणार नाही आहे, तर हे पण अशक्य गोष्ट आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जखरिया आणि एलिझाबेथ यांच्यापासून आपल्याला समजेल कधी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता. प्रियांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं आहे की जेव्हा एलिझाबेथ प्रेग्नंट झाली होती त्यानंतर 6 महिन्यांनी जे आहे ती मेरी प्रेग्नंट झाली. आणि जर आपल्याला समजलं एलिझाबेथ कधी प्रेग्नंट झाली तर आपल्याला समजेल मेरी कधी प्रेग्नंट झाली. आणि आपण काय करायचं, त्यामध्ये 9 महिने.